ब्रह्मा आणि विष्णू दोघेही अनंत, दोघेही जगाच्या सुरुवातीपासून अस्तित्वात. पण जेव्हा दोघांमध्ये झाला श्रेष्ठतेचा वाद, तेव्हा ब्रह्मांडामध्ये प्रकट झाला एक दिव्य तेजपुंज ज्वालारूप स्तंभ. कोण होता तो? चला जाणून घेऊया ही अद्भुत आणि रहस्यमय कथा. सृष्टीच्या आदिकाळी केवळ शांतता होती. न सूर्य, न चंद्र, न दिशा, न वाणी. तेव्हा आदिशक्तीने निर्माण केलं एक त्रितत्व. ब्रह्मा सृजनकर्ता, विष्णू पालनकर्ता, रुद्र संहारकर्ता. ब्रह्मा आणि विष्णू यांनी आपापली कार्ये स्वीकारली आणि युगे लोटली. एकदा अचानक विचार उद्भवला, या सृष्टीचा खरा स्वामी कोण? मी श्रेष्ठ की तू? ब्रह्मा म्हणाले, माझ्यापासून सृष्टी निर्माण होते म्हणून मीच श्रेष्ठ आहे. विष्णू म्हणाले, मीच सृष्टीचं पालन करतो त्यामुळे मीच श्रेष्ठ आहे. वाद तीव्र झाला. दोघेही तपस्वी, परंतु अहंकाराचं बीज त्यांच्यातही होतं. जेव्हा त्यांचा वाद चरमसीमा गाठू लागला, तेव्हा आकाशात एक प्रचंड तेजस्तंभ प्रकट झाला, ज्याला ना प्रारंभ होता ना अंत. एक अखंड अग्निरूपी ज्वाला, ज्याच्या तेजात ब्रह्मा विष्णू दोघेही स्तब्ध झाले. विष्णू म्हणाले, चला या स्तंभाचा अंत शोधूया. जो अंतिम टोक गाठेल तोच श्रेष्ठ. विष्णूंनी वराहाचे रूप धारण केले आणि पाताळात गेले. युगे लोटली, पण स्तंभाचा तळ गवसला नाही. ते परत आले. नम्रतेने म्हणाले, मी प्रयत्न केला पण मला तळ सापडला नाही. हे तेज अनंत आहे. bramhadev हंसरूपात आकाशात उडू लागले. उडता उडता त्यांना एक केतकीचं फूल दिसलं.
तेव्हा ब्रह्मदेवाने फुलाला विनंती केली की तू माझ्या साक्षीने सांगशील का की मी या स्तंभाचं टोक पाहिलं आहे? केतकी फुलाने मान डोलावली. bramhadev खाली आले आणि विष्णूंना खोटं सांगितलं, मी स्तंभाचं टोक गाठलंय, मीच श्रेष्ठ आहे. त्या क्षणी तेजस्तंभातून प्रकट झाले एक दिव्य रुद्ररूप. संपूर्ण ब्रह्मांड थरथरलं. आकाशात घणाघाती गर्जना झाली. शिव प्रकट झाले. जरांमध्ये गंगा, गळ्यात नाग, हातात त्रिशूल, डोळ्यात प्रचंड तेज. त्यांनी दोघांना सांगितले, हे तेजस्तंभ म्हणजे माझं अनंत रूप आहे. त्याचा ना आरंभ आहे ना अंत. तुम्ही दोघेही माझ्या अंशातून उत्पन्न झालेले आहात. श्रेष्ठत्वाचा गर्व धरू नका. शिवाने ब्रह्मदेवाच्या खोटेपणामुळे त्यांना शाप दिला, तुझी पूजा पृथ्वीवर कधीही होणार नाही. आणि केतकीच्या फुलालाही त्यांनी शाप दिला, जेव्हा असत्याला साक्ष दिलीस तेव्हा तूही अपवित्र झालीस. यापुढे तू कधीही माझ्या पूजेत वापरली जाणार नाहीस. श्री विष्णूंनी नम्रपणे शिवाचे चरण पकडले. शिव म्हणाले, तुझ्या विनम्रतेमुळे तू माझा भक्त आहेस. तूच या विश्वाचा पालनकर्ता राहशील. मी तुझ्यावर सदैव कृपादृष्टी ठेवीन. तो तेजोस्तंभच पुढे शिवलिंग म्हणून पूजला गेला. तो केवळ दगड नाही, तर अनंत ब्रह्मतत्वाचं प्रतीक आहे. शिवलिंग हे अनादी, अनंत आणि अपरंपार शिवतत्वाचं मूर्तरूप आहे. ही कथा आपल्याला सांगते की अहंकाराचं मूळ केवळ विनाशात असतं. भक्ती, नम्रता आणि सत्य यांचं स्थान सदैव उंच असतं. शिव हे अनादी, अनंत आणि सर्वश्रेष्ठ तत्व आहेत, ज्यांच्या रूपात विश्वाचं सृजन, पालन आणि संहार सामावलेला आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर खाली ओम नमः शिवाय असं लिहा आणि शेअर करा. आपल्या DivyaShivaTattva या यूट्यूब चॅनलवर आपण अशीच अधिक गूढ, अद्भुत आणि प्रेरणादायक ShivKatha घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
HarHarMahadev. ओम नमः शिवाय.